झटकना है और फिर देखो, झटपट पटापट लक्ष्मी जी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी घर के फटाफट. अलग अलग डिजाइन चाहिए, सिंपल है, सिर्फ ढक्कन चेंज करना है, एक बार उल्टा करना है, झटका देना है और फिर ये आपको birthday party, function, new year, Deepavali, Dussehra कभी भी निकालो, टूटेगा नहीं. बीवी को मारो, टूटेगा नहीं. आइटम को मारो, टूटेगा नहीं. झटपट पटापट. हे बघा मॅडम, ही 2 इंचाची रांगोळी, याच्यावर मस्त दिव्याचं डिझाईन केलंय. ही एकदाच अशी उलटी करायची, एकदाच झटका द्यायचा आहे. रांगोळी वाया घालवायची नाही, सासूबाई आपल्यावर चिडते. आता ही तुम्हाला पाटापुढे, ताटापुढे, देवापुढे, मागे पुढे, सगळीकडे चोहीकडे, आम्ही खातो बटाटेवडे, तुम्ही पहा तोंडाकडे, काढत बसा रांगोळी, तुटतच नाही. शेजारीण आली तर सांगायचंच नाही. झटपट पटापट रांगोळी काढा चटाचट. ये देखो, ये 5 इंच की rangoli है. अब ये इसका एक कलर दिख रहा है, मैं तीन कलर करना सिखा रहा हूँ. एकदम सिक्रेट सांगत आहे. सासू आली तर आत पळून जायचं, सांगायचं कोणालाच नाही. इकडे अशी ठेवायची आहे. हा मॅजिक डबी 2 इंची, ही अशी फिरवली, ही दुसरी डबी, ही अशी फिरवली, ही अशी लांबनं फिरवली.